तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
गुलशनाबाद अर्थात उद्यान फुलांचे शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिकच्या आल्हाददायक पोषण वातावरणात फुललेल्या विविध प्रजातींच्या फुलांचे प्रदर्शन पुष्पोत्सव पहिल्याच दिवशी नाशिककरांना भुरळ घातली. उद्घाटन सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. हे प्रदर्शन शनिवार दिनांक 10 व रविवार दिनांक 11 सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत खुले राहणार आहे. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पदिंडी काढण्यात आली. व्यासपीठावर आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शिवकुमार वंजारी, उद्यान अधीक्षक विवेक भदाने उपस्थित होते. प्रास्ताविक अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी उपस्थित होते. सूत्रसंचालन मिलिंद राजगुरू, योगेश कमोद यांनी केले, तर आभार नाना साळवे यांनी मानले.
शहरातील आमदार माननीय देवयानी फरांदे, सीमाताई हिरे तसेच राहुल भाऊ ढिकले हे उपस्थित राहिले. त्यांचं नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आभार. तसेच nashik शहरातील उपस्थित नागरिक तसेच विविध वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि दैनिकांचे प्रतिनिधी यांचाही आभार. नाशिकमधील जे नागरिक उपस्थित राहिले असतील त्यांचाही आभार. आणि उपस्थित नाशिक महानगरपालिकेचे माननीय आयुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त व सर्व उपायुक्त आणि सर्व विभाग प्रमुख तसेच सर्व कर्मचारी यांचाही आभार. आणि हा कार्यक्रम
सचिन वरती घे.
ह्या निमित्ताने मी सगळ्या मीडियाच्या मार्फत सगळ्या लोकांना, सगळ्या व्ह्युअर्सना मी असं सांगेन की आपला निसर्ग, आपलं जे नेचरने आपल्याला जे दिलंय, जे गिफ्ट दिलंय, फुलं असो, झाडं असो, त्याला आपण नक्कीच त्याची किंमत केली पाहिजे, व्हॅल्यू केली पाहिजे.
सचिन बूम ऊपर लेना.
कारण मला असं वाटतं आपण 5 तत्वांनी बनलेलो आहोत आणि आपण ती ऊर्जा आपल्याला तिकडनंच मिळते आणि तीच ऊर्जा आता कमी होत चालली आहे की काय. पण आज पुष्पोत्सवात येऊन नेचरला कुठेतरी हे काय म्हणतात, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक उत्तम मेसेज आहे असं मी म्हणेन की आपल्या निसर्गाला जपलं पाहिजे आणि त्या निमित्ताने हा पुष्पोत्सवाचं हे आयोजन फार छान आहे आणि मला खूप रिफ्रेशिंग वाटलं. आणि मी सगळ्या नाशिककरांना असं सांगेन की जरूर जरूर पुष्पोत्सवाला भेट द्या आणि आपापल्या घरी सुद्धा छान छान झाडं आणि फुलं लावा.
Nashik मी जसं म्हणाले तसं इतकं सुंदर आहे, हिरवगार आणि जेव्हा जेव्हा मी नाशिकला आले खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि सगळंच इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा जर बघितलं नाशिकचं तर इतकं सुंदर आहे. त्यामुळे निश्चितच सगळे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर्स त्यांची नजर असते नाशिकवर, कारण आहेच सुंदर. त्यामुळे मी असं म्हणेन की nashik हे फक्त काय म्हणतात इन्फ्रास्ट्रक्चर वाईजच सुंदर नाही, पण माणसं खूप छान आहेत. नाशिकची द्राक्षसुद्धा मी खाल्लेली आहेत. <laughs> मी एक महिनाभर होते शूटिंगला इथे, तर खूप छान आहे आणि दरवर्षी एक भेट असते नाशिकला, त्यामुळे आवडतं मला.
जबाबदारी न्याय हक्काची.